हा येतोय बोला हा हो दोनच दोनच दिवसापूर्वी मी रिचार्ज केलेला होता ऐंशी दिवसाचा पण आता माझा निर्णय बदललेला आहे मी कार्ड बदलतोय प्रॉब्लेम असा आहे की आम्ही आम्ही कोल्हापूरकरांनी जो हत्ती पाळलेला होता चाळीस वर्षापासून हॅलो तो हत्ती हा तो हत्ती कायद्याला वाटेल तसं वाकवून आमच्यावर अन्याय करून इथल्या जनतेच्या भावनेचा विचार न करता सत्तेचा वापर करून प्रशासनावर दबाव टाकून आणि जवळजवळ दीडशे पो पोरांच्यावर इथं पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत अशी दडपशाही करून तो, तो हत्ती गेला बिच् जाताना हत्ती रडत गेला आणि त्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की ज्या पैशाच्या बळावर ही रिलायन्स इंडस्ट्री लोकांच्यावर ही दादागिरी करते त्यांचा त्यांचा सेवा आपण घ्यायचं नाहीत असा एक सामूहिक निर्णय ह्या परिसरामध्ये झालेला आहे आणि मग लोकांचा लोकांच्या भावनेचा आदर म्हणून मग मी वा, ही निर्णय घेतला किंवा आपलं कार्ड बदलायचं आहे आपल्याला आता कारण काय मी दोनच दिवसापूर्वी रिचार्ज केला होता तुम्हाला माहिती आहे म्हणजे अष्ट्याहत्तर दिवसाचा माझा प्लॅन वाया गेला पण काय सुट्टी जनभावनेसमोर पर्याय नाही आणि आम्ही सगळ्यांनी सामूहिक निर्णय घेतलेला आहे मला असं वाटतं की लोकशाही मार्गाने आम्ही निर्णय घेतला की आम्हाला नाही तुमच्यावर व्यवसाय करायचा तुमची तुमची सेवा घ्यायची नाही आणि मला वाटतं की संविधानानं तेवढा अधिकार आम्हाला दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे असं आमचं म्हणणं आहे अजून काय बोलायचं का हो आणि आमचं म्हणणं असं आहे की ठीक आहे प्राणी दया केली पाहिजे म्हणजे चाळीस वर्ष जी हत्तीनं आमच्याकडं राहिली कधीही वन खात्यानं कधी हरकत घेतली नाही पेटानं आमच्यावर खोटे आरोप केले की साखरदांडानं बांधलेला आहे कधीही साखरदांडांना मुक्तपणे हत्ती संचार करत होता कुणाच्याही शेतामध्ये जात होता कुठल्याही शेतकऱ्यानं कधी हरकत घेतली नाही किंवा शेतकऱ्याचं नुकसानही त्या हत्तीने केलेलं नाही पण आमची ही माधुरी जेव्हा गेली चार तास तिच्या विदाईची मिरवणूक चालू होती लहान मुलं मुलाने केळी दिली खायची फळं दिलं खायची पण त्या दिवशी चार तासामध्ये एक सुद्धा फळ देणं स्वीकारलं नाही हत्ती हा अतिशय शे संवेदनशील प्राणी असतो सोंडेत घेऊन सोंडेनं तपासल्याशिवाय सो कुठलीही वस्तू तो खात नाही पण एकमेव या मठाचे जे मतादेश होते त्यांच्या त्यांच्याकडून थेट तोंडात हत्ती खायचा म्हणजे सोंड सौन, सोंडीचा स्पर्शसुद्धा करायचा इतका विश्वास त्या महाराजांच्यावर हत्ती होता आणि हत्तीचं आणि महाराजांचं एवढं नातं होतं ते महाराजसुद्धा रडले ढसाढसा रडले पण शेवटी कायद्याचा मान राखण्यासाठी म्हणून त्यांनी त्याची ते विदाई पूजा करून दिली आणि ही आमची माधुरी हत्ती रडत रडत गेली डोळ्यात पाणी होतं आणि त्याच्यापेक्षाही महत्वाचं ज्या मंदिराच्या आवारात ती वाढली